भारतातील एकमेव मराठी भाषा विद्यापीठ रिद्धपूर येथे महाराष्ट्र शासनाद्वारे मंजूर करण्यात आले होते. जून 2024 मध्ये विद्यापीठ सुरू करण्याचा शासनाचा प्रयत्न होता, परंतु कुलगुरू पदाच्या नियुक्तीस विलंब झाल्याने प्रारंभ रखडला होता. काल दिनांक 3 सप्टेंबर रोजी महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण विभागाचे उपसचिव प्रताप लुबाड यांच्याद्वारे आदेश पारित करण्यात आला. याद्वारे स्वतंत्र दोन आदेश पारित करून अमरावतीचे भूमिपुत्र, महानुभाव, साहित्याचे गाढे अभ्यासक, संशोधक, साहित्यिक, संशोधन महर्षी डॉक्टर अविनाश आवलगावकर यांची भाषा विद्यापीठाचे पहिले व हंगामी कुलगुरू, तर कुलसचिव पदासाठी अमरावती उच्च शिक्षण विभागाचे सहसंचालक यांची हंगामी नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीमुळे रिद्धपूर, अमरावती जिल्हा, विदर्भ आणि महानुभावी यांनी आनंद व्यक्त केला आहे. 12व्या शतकात माहिमभटांनी लीळाचरित्र या मराठीतील पहिला अध्याय ग्रंथाची रचना रिद्धपूर येथील वाजेश्वर मंदिर परिसरात भटाची मात्रा या मंदिर स्थळी चिंतन करून केली होती. तर महदंबा या श्री गोविंद प्रभूच्या सेविका यांनी धवळे नावाचे मराठी काव्य प्रस्तुत केले होते. शिवाय रिद्धपूर येथे नंतरच्या कालखंडात मराठीतील विपुल साहित्य निर्मिती झालेली आहे. मराठी भाषेच्या जडणघडणीचा रिद्धपूरच्या साहित्य निर्मितीचे महत्त्व अनन्यसाधारण असे आहे. साहित्य निर्मितीसह रिद्धपूर येथे भिन्न प्रकारच्या सुमारे 25 लिपींची निर्मिती सुद्धा करण्यात आली होती. 80 ते 90 वर्षापासून मराठी विद्यापीठाची रिद्धपूर येथे मागणी होती. ती पूर्ण झाल्याने मराठी भाषिकात आनंदाची लहर निर्माण झाली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे बहुमोल योगदान यासाठी लाभले आहे. यासाठी नागपूर येथील अविनाश ठाकरे, महंत कारंजेकर बाबा तथा रिद्धपूर येथील महंतांसह महाराष्ट्रातील महंत वासनिकांनी एकसंध मागणी धरून रेटली होती. यासह मराठी साहित्य संमेलनातूनही या मागणीचे ठराव करून शासनाला दिले होते. Ejaz Khan, The Sting Operation News, Riddhapur.